हाय फ्रेंड्स, तर आज ना आपण आपल्या पोटासाठी म्हणजे आपल्या आपलं पोट अपर, आपलं लोअर, जे काही पोट आपल्याला सुटलेलं असतं ना, खाली लटकत असतं, ते आज कमी करण्यासाठी आपण आज काही साध्या आणि सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत फ्रेंड्स, ज्या तुम्ही घरच्या घरी नेहमी करू शकता आणि तुम्ही आरामशीर करू शकता. तुम्हाला एका जागेवरती शांतपणे झोपायचं आहे आणि तुम्ही खाली झोपल्या झोपल्या त्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता. तर फ्रेंड्स, चला मग पाहूया आपण त्या काय एक्सरसाइज आहेत त्या. जर तुमच्याकडे मॅट नाहीये तर तुम्ही थोडीशी जाड अशी चादर घेऊन त्याच्यावरती झोपू शकता. तुम्हाला झोपायचं एकदम स्ट्रेट. तुमचे दोन्ही पाय तुम्हाला सरळ ठेवायचे आहेत जॉईन करून. थोडंसं फ्रेंड्स कठीण आहे, पण जर तुम्हाला तुमचं पोट कमी करायचं आहे तर नक्की करून पहा. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुमचे दोन्ही पाय थोडेसे थर्टी डिग्री अप करायचे आहेत बस. आणि होल्ड. काउंट करायचा आहे one two three four five six seven eight nine ten. Relax. थोडंसं फ्रेंड्स तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटेल. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला आपण थर्टी डिग्री अप केलेले, आता आपण फोर्टी डिग्री अप करणार आहोत. Hold. One two three four five six seven eight nine ten. Slowly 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 relax. आपल्याला दोन्ही पाय आपल्याला तसेच सरळ खाली ठेवायचे आहेत. जसे आपण वरती सरळ आणतो तसेच आपल्याला सरळ हळूहळू घेऊन जायचे आहे फ्रेंड्स. त्यानंतर फ्रेंड्स आता आपण नाईन्टी डिग्री स्ट्रेट करणार आहोत. आपल्याला सरळ ठेवायचे आहेत पाय, होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten, ten nine eight seven six five four three two one. आणि तसेच आपल्याला आपले दोन्ही पाय स्लोली स्लोली खाली घेऊन जायचे आहे. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं कठीण वाटेल, तुम्ही थोडं थोडंसं काउंटिंग स्लो ठेवा. असं फ्रेंड्स तुम्हाला चार किंवा पाच वेळा करायचं आहे. तुम्हाला याचा पूर्ण हा एक सेट मारायचा आहे. थर्टी डिग्री आपण अप केल्यावरती होल्ड, पुन्हा आपल्याला फोर्टी डिग्री, पुन्हा त्यानंतर नाईन्टी डिग्री. असं फ्रेंड्स तुम्हाला चार किंवा पाच सेट मारा. सुरुवातीला तीनच मारा. त्यानंतर फ्रेंड्स बघा तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना तो पोटावरती येतो आणि तुमचा जो काही पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, या आपला खालच्या भागचा, तो लवकरात लवकर कमी होईल. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत, जॉईन करून एकत्र ठेवायचे आहेत फ्रेंड्स. आणि आपले दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही पाय आपल्याला नाईन्टी डिग्री अप करायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आपल्याला समोर आणायचे आहेत, टच करायचे, पुन्हा खाली घेऊन जायचे आहेत, पुन्हा वरती. Two three four five six seven eight nine टेन आणि रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. याचे फ्रेंड्स तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, ट्वेंटी ट्वेंटी असे काउंट करून. जर सुरुवातीला फक्त तुम्हाला जास्त जमत नाहीये तर तुम्ही फक्त दहा दहाचे असे तीन सेट मारू शकता. बघा फ्रेंड्स, खूप जास्त प्रमाणामध्ये प्रेशर येतो तुमचं. तुम्ही या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या दररोज केल्या ना तुम्हाला आठ दिवसातच तुमच्या शरीरामध्ये फरक दिसेल. तर फ्रेंड्स त्यानंतर आपण रिलॅक्स होणार आहोत. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे, आपले दोन्ही पाय आहेत ना आपल्याला फक्त फोर्टी डिग्री म्हणजे फोर्टी डिग्री पण नाही, थोडेसे खाली आणि आपल्याला साईडला आपल्याला स्ट्रेच करायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे. Two three four five six, तुमचा जो काही प्रेशर आहे ना फ्रेंड्स तो पूर्ण पोटावरती येतो. एट नाईन टेन आणि रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे फ्रेंड्स. तीन सेट मारा, ट्वेंटी ट्वेंटी असे काउंट करून. सुरुवातीला फक्त टेन टेनच मारा. बघा फ्रेंड्स, खूप जास्त प्रमाणामध्ये प्रेशर येतो. खूप साध्या एक्सरसाइज आहेत, तुम्हाला सुरुवातीला थोड्या कठीण वाटतील पण तुम्ही प्रॅक्टिस करा, कारण जर तुम्ही करणारच नाही एक्सरसाइज तर तुमचं पोट कमी होणार नाही फ्रेंड्स. आणि तुम्हाला एक्सरसाइज सोबत तुम्हाला डाएट सुद्धा करायचा आहे फ्रेंड्स. त्यानंतर फ्रेंड्स आपले दोन्ही पाय आपल्याला जवळ घेऊन यायचे आहेत. जसं आपण बटरफ्लाय करतो तसे आपल्याला दोन्ही पाय एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत. हात वरती सरळ आणि आपल्याला श्वास घेत आपल्याला वरती उठायचं आहे. पुन्हा खाली कंटिन्यू करणार आहोत. One two three four five six seven eight nine ten. याचा फ्रेंड्स पूर्ण प्रेशर आहे ना हा तुमचा पोटावरतीच येतो. तर फ्रेंड्स खूप साधी आणि सोपे आहे. थोडीशी तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटतील पण फ्रेंड्स नक्की करून पहा. त्यानंतर रिलॅक्स व्हायचे फ्रेंड्स. तीन सेट मारा ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून. त्यानंतर फ्रेंड्स आपण आपले दोन्ही पाय आपल्याला थर्टी डिग्री अप करायचं आहे आणि पुन्हा खाली घेऊन जायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे फ्रेंड्स. वन, आपल्याला पूर्ण पाय मॅटला टच करायचे नाहीये. Two three four five six seven eight nine ten. आणि रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे, पूर्ण बॉडीला लूज करायचं आहे. रिलॅक्स होताना तुम्हाला पूर्ण तुमचे बॉडी लूज ठेवायचे आहे. रिलॅक्स व्हायचं आहे फ्रेंड्स. तीन सेट मारा. सुरुवातीला टेन टेन काउंट करून मारा, हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवा फ्रेंड्स.
त्यानंतर फ्रेंड्स शेवटला आपण बटरफ्लाय करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय एकत्र आणायचे आहेत, दोन्ही हात पायाखाली इंटरलॉक करायचे आहेत, सरळ बसायचं आहे, दोन्ही पाय आपल्याला अपडाऊन करायचे आहेत. त्यानंतर फ्रेंड्स आपण असं सरळ रिलॅक्स बसणार आहोत. आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपण खाली वाकणार आहोत. तुम्हाला जेवढं सुरुवातीला वाकता येईल तेवढं वाका. फ्रेंड्स आपल्याला खाली वाकताना आपली चेस्ट आपल्याला बाहेर आणि पोट आतमध्ये घ्यायचं आहे. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. तुम्हाला जेवढं खाली वाकता येतील तेवढं खाली वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड राहायचा आहे, होल्ड राहायचा आहे. तुम्हाला जेवढा वेळ होल्ड राहता येईल तेवढा वेळ होल्ड राहा. टायमिंग लावू शकता तुम्ही मोबाईलवरती, टायमिंग लावा, होल्ड राहा. बघा फ्रेंड्स खूप छान आहे. तुम्ही ही एक्सरसाइज आहे ना शेवटला नक्की करा. प्रत्येक एक्सरसाइज नंतर खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. फ्रेंड्स खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स. फ्रेंड्स तुम्हाला ही एक्सरसाइज टेन टाइम्स करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, पुन्हा वरती यायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. सुरुवातीला होल्ड राहा, त्यानंतर कंटिन्यू करा. फ्रेंड्स खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही घरच्या घरी नक्की करू शकता आणि तुमचं वजन सुद्धा तुम्ही कमी करू शकता. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आहात आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.